ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. एका चारचाकी गाडीने उभ्या असलेल्या दोन रिक्षांना जोरदार धडक दिल्याची घटना जुईनगर रेल्वे स्टेशन बाहेर घडली. सायन पनवेल मार्गावरची ही घटना आहे. या अपघातात एका रिक्षा चालकाचा मृत्यू झाला आहे. कार चालकाला नेरूळ पोलिसांनी ताब्यात घेतले. रिक्षात बसून प्रवाशांची वाट पाहणाऱ्या रिक्षा चालकाचा या अपघातात जागीच मृत्यू झाला आहे. मृत्यू झालेल्या रिक्षा चालकाचे नाव घनश्याम यादव असे आहे. आज पहाटे 6 वाजताची ही घटना आहे. या प्रकरणी पुढील तपास पोलीस करत आहेत. एका चारचाकी गाडीने उभ्या असलेल्या दोन रिक्षांना जोरदार धडक दिली. जुईनगर रेल्वे स्टेशन बाहेरचा हा अपघात आहे. सायन पनवेल मार्गावर ही घटना घडली असून या अपघातात एका रिक्षा चालकाचा मृत्यू झाला आहे. या अपघाताप्रकरणी कार चालकाला नेरूळ पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. रिक्षात बसून प्रवाशांची वाट पाहणाऱ्या रिक्षा चालकाचा या अपघातात जागीच मृत्यू झाला आहे. घनश्याम यादव असे मृत्यू झालेल्या रिक्षा चालकाचे नाव आहे. आज 29 जानेवारी रोजी पहाटे 6 वाजता हा अपघात झाला. या प्रकरणी पुढील तपास पोलीस करत आहेत.